महत्त्वाचं प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे ते म्हणजे लसीकरण. या गालफुगी या आजाराची आपल्या सुदैवानं लस उपलब्ध आहे. तर पण ही एक सेपरेट लस न मिळता गोवर आणि रुबेला या आजारासोबत कंबाईन याची लस मिळते. त्याला आपण MMR vaccine असं म्हणतो. MMR म्हणजे मिझल्स, मम्प्स आणि रुबेला या तीन आजारांची एकत्रित लस एकाच व्हॅक्सिनमध्ये, एकाच इंजेक्शनमध्ये असते. आपल्याकडं ही लस सिव्हिलमध्ये म्हणजेच सरकारी रुग्णालयामध्ये सध्या उपलब्ध नाही आहे. ही फक्त खाजगी रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे. तर ज्यांना कोणालाही आपल्या बाळांना ही लस देऊन घ्यायची आहे, त्यांनी खाजगी रुग्णालयांमधून MMRची लस देऊन घेऊ शकता. जनरली 9व्या महिन्यामध्ये आपण गोवरची लस देतो. 9 महिने, 15 महिने आणि 5 वर्ष असे 3 डोस असतात गोवरचे. पण सिव्हिलमध्ये जी लस मिळते ती MR आहे, मिझल्स आणि रुबेला. त्यामध्ये गालफुगीचा कॉम्पोनंट नाही आहे, म्हणजेच मम्प्स हा कॉम्पोनंट कंबाईनमध्ये मिळत नाही. त्यामुळं ज्यांना आपल्या बाळांना किंवा मुलांना मम्प्सची म्हणजे गालफुगीची सुद्धा लस देऊन घ्यायची आहे, त्यांनी 9व्या महिन्याचा गोवरचा डोस, तसेच 1.5 वर्षाचा गोवरचा डोस आणि 5 वर्षाचा गोवरचा डोस हे सिव्हिलमध्ये न घेता खाजगी रुग्णालयांमध्ये देऊन घ्यावं, की जेणेकरून त्यांना MMR हा डोस घेता येईल, म्हणजेच त्याच्यामध्ये गालफुगी देखील कव्हर होऊन जाईल. तर